बिग बॉसच्या घरात आज वैभवला एक चान्स होता की तो त्याच्या टीमच्या साईडनी आहे हे प्रूव्ह करू शकत होता, पण त्यांनी तसं न करता त्यांनी एक गोष्ट केलेली आहे, ती आहे स्वतःसाठी तो खेळला आणि स्वतःचा गेम पुढे नेण्यासाठी तो खेळलेला आहे. कारण की काय आहे प्रकरण तेच जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने तुम्ही एपिसोड बघितला असेल की तिकडे पाच पॉवर कार्ड मिळालेले असतात, त्यातलं तो एक पॉवर कार्ड यूज करतो, ते होतं की एकाला नॉमिनेटमधून सेव्ह करायचं आणि त्याच्या जागेवर दुसऱ्याला नॉमिनेट करायचं. तर त्यांनी काय केलं, घनश्यामला तिकडे सेव्ह केलं आणि जो आपला अभिजित आहे त्याला तिकडे त्यांनी नॉमिनेट केलेला आहे. आणि लगेच ज्या गोष्टी तिकडे दिसल्या म्हणजे संपला लगेच तिकडे एपिसोड, आणि तिकडे आपल्याला गोष्टी बघायला मिळतात की त्याची जी संपूर्ण टीम आहे ना ती खूप जास्त नाराज त्याच्यावर झालेली आहे. नाराज का झालेली आहे तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे त्यांना वाटलं होतं की घनश्यामच्या जागेवर हा आर्याला नॉमिनेट करेल, पण मित्रांनो तसं त्यांनी केलेलं नाहीये. तो त्याच्या साईडनी खेळत होता, त्यांनी त्याच्यासाठी स्टँड घेतलेला आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे आर्याचं आणि काहीतरी जे वैभवचं आहे अट्रॅक्शन वगैरे, कोण बॉडी आवडते काय आवडते, या संपूर्ण गोष्टी चालू आहेत. त्यामुळे त्याला माहिती आहे की हिला जर मी काढायचा प्रयत्न केला आणि ही जर समजा हिला नॉमिनेट केलं आणि ही जर घराच्या बाहेर गेली निघून तर एवढा राडा होईल ना, त्याला जो काही फुटेज मिळणार होती ती फुटेज मिळणार नाही. कारण की एक लव्ह स्टोरी, लव्ह अँगल आहे, एक ट्रायंगल तिकडे बनायचा प्रयत्न होतोय. या संपूर्ण गोष्टीचा त्यांनी पूर्णपणे मनामध्ये शंभर टक्के अभ्यास केला असेल आणि तो अभ्यास करूनच त्यांनी हे डिसिजन घेतलं आणि ते देखील स्वतःसाठी. आणि हे जे डिसिजन त्यांनी घेतले ना त्याला मी खरंच सपोर्ट करतो, कारण की त्यांनी त्याचा स्वतःचा विचार तिकडे केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला देखील ही गोष्ट आवडली असेल. हा, ही गोष्ट नसेल आवडली की त्यांनी अभिजितला नॉमिनेट केलं, ठीक आहे जाऊ द्या मित्रांनो, सोडून द्या, पण त्यांनी त्याच्यासाठी तिकडे स्टँड घेतला, ते खूप मला महत्त्वाचं आवडलेलं आहे गोष्ट त्याची. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.